काही अन्याय नाही करत मी तुझ्यावर. नाही मारत नाही, मारत नाही. एवढ्या शिव्या घातल्यास मला.
हा.
रे भावाशी लगीन जाऊन दे तू पोराचा खय.
आता मला.
तू ना त्याला बोट लावतेस, त्यामुळे त्याचा स्टिकीनेस सगळा जातो.
हे ना एका साईड.
कळलं?
कशाला बोट लावत?
इकडून
बोट लावलंस आता मी बघितलं.
ठीक आहे.
अगं मी इकडनं
बोट इकडनं
गाठ आणि डायरेक्ट
लावलंय.
काढ ते
चिकटव ना.
या साईडने काढून इकडून धर.
आता बघूया, इकडनं काढ आणि डायरेक्ट चिकटव.
बोट लागतंय, त्याचा स्टिकीनेस जातोय.
ये ना, ये बाळा ये.
चल उठ.
जसं चिकटो ये.
ये अगं ये.
चल.
हे बघ दिसतंय.
आता बघते ना, बोट लावते काय ते, आता काय करतेस ते.
लिहून देते का माझं हँडरायटिंग?
नशीब कबूल केलंस. घे लावायचो. चेटकिनीसारखी ती नका वाढवलं.
शांत बस. लागलं की नाही? तू मध्ये लागलं नाही.
कुठे लागलं? हे बघ आता ते तसंच निघतंय.
नाही नाही, एवढंच, एवढं बरोबर. तुझं चुकतंय ताई, तुझं नीट बोट लावत होतीस ना आधी त्याला खूप.
तुझं चुकलं, बोट लावत होतीस. हे बघा गाईज, मी व्यवस्थित लावलेलं आहे की मध्ये बोट लावायची, त्यामुळे त्याचा स्टिकीनेस सगळा जात होता.
थांब ना.
हा व्यवस्थित लागलेला आहे.
बरोबर आहे.
प्राजक्ता 1, अंकिता 0. ओले माझे बाबू,
जा बस चल.
लग्न होतं बाबूच.
कसं आहे तू हिने लावलेलं पण निघालं सांगते मला.
द्यायचे ते नारळ आहे, नारळ द्यायचा आहे असा. तुम्ही नारळ, मी नारळ वाटण करणार होतो ते नारळाचा.
अच्छा.
बोलतो, रे रे, तो नको, तो नको, पत्रिका द्यायची. म्हणलं, आम्हाला कधी तुम्ही देणार आहे पत्रिका?
हम्म.
एवढाच विषय होतो बस.
अच्छा.
नाही, एवढं नव्हता. मग मी त्याला सांगितलं, म्हटलं ही घे पत्रिका, इथूनच तुला आमंत्रण.
बाकी काय याच्या पुढे काय?
तो असं नाही, घरी येऊन दिली पाहिजे असं बोलला तो.
तुका माहित असा एकतर माझ्याकडे माणसं कमी असत काम करूक, मी तुमकाच कामाक बोलवतोय, तर तू पत्रिकेचो तरी हट्ट करू नये असं माका वाटतं. आणि मी पत्रिका कमी छापलंय तुकाय माहित असत.
चल, तू ब्लॉग मध्ये आलास.
तुमका पत्रिकेची गरजच नाही असा. तुम्ही नाही इलास तर तुमका गाळी पडतले.
ते तर आहे, आता काय करणार,
त्याच्यामुळे
काय करणार?
नाही नाही.
नाईलाज असा तुमचो, त्याच्यामुळे तुमका नाईलाजच तो येवचा असा.
ओके.
बाकी कधी येतो मदतीक, कधी येतो? हय तो असं बसलो ना बिल्डिंगेच्या खाली, त्याच्यापेक्षा मदत करू की.
अरे आता सोडून आलोय पप्पांना जस्ट, आता परत घ्यायला जाणार
आज
आज गुरुवार, आज
होतो.
डायलिसिस आहे.
गुरुवार.
बोललो ना आज नाही जमणार म्हणून, मी कालच बोललो तुला.
ओके सोडले सोडले, चल माफ केले.
ओके, माफ केलं, चल माफ केलं.
कुठे आहे तुम्ही आता?
पनवेलला.
ए आबा, हा एक तुझा फॅन आहे हा?
हाय. चैन बिन भारी घातल्या ना गळ्यात, शर्टाच्या बिर्टाच्या बाहेर काढल्या ना.
स्टाईली मारतो तो.
गाववालो दिसता पैसेवालो.
तुमच्याकडे एसी आहे का?
पिझ्झा खाताय.
आणि तो नाही खाणार बोललेला.
नाही खाणार बोलले तू काय फोटो बिटो काढून पिझ्झा खाता?
तो बघ नाही खाणार बोल.
तो पिझ्झा तू कशा, तू एक तशीच आहेस, काही कामाचे नाही हे दोघंही.
ताई, प्राजक्ताच्या लग्नात आपण नाही काय करायचं.
आम्ही मेन डेला काम करतो.
प्राजक्ताच्या लग्नात मी काही करूचो ना, मी बसान खातलोय, मी दमलोय ऑलरेडी.
मी पण नाही काय करणार आहे. मी पण काय नाही करणार.
मी करीन सगळं मी.
तू तो बघ काय घे घे वाक्य घे, काय बोललास तू?
अरे पण गॅप भेटतोय तुला.
काय दादा? प्राजक्ताच्या लग्नात मी करीन सगळं.
का आता कसं कसं बोललेला त्याचं दाखव ना. मी करीन मी करीन, दाखव कसं बोललास, मी करीन.
नाही पण तू दमलीस काय दमलीस, गॅप आहे 7-8 वर्षांचा, करू शकतेस, एवढा आराम देतोय ना.
नाही, माझा दमलेला पिरियड खूप मोठा आहे, मी तोपर्यंत दमली.
तर 10-12 वर्षानंतर करेन, पण तू हवीस,
राजा, हे ठेव, हे सेपरेट सेपरेट ठेव. अजय आई बाबा तिकडे ठेव, टीव्ही कडे, टीव्ही कडे ठेव ना.
तू हवीस.
हे सगळं इथे असं लग्नाची तयारी चालू आहे आणि कुणाल कुणाल कुणाल
ते बघ तिकडे तिकडं तिकडं
ही पण दाखव
हा
ते बघ ते.
जरा, ही बघ.
हे बघ, हे पिझ्झा खातात, पिझ्झे पिझ्झे खाऊ होय तुका दाखव, पिझ्झो खात. आम्ही कामा करूची. अगं बाई, अन्याय नाही करत मी तुझ्यावर, नाही मारत नाही, मारत नाही, बाहेरचा नाही मारत नाही.
आम्हाला ठेव.
नाही ठेवणार.
अरे दिवसभर कंटाळा काम करून.
काय
संध्याकाळचं मील पाहिजे ना. दिवसभर काम करून ती बघ, ती पण कंटाळली बिचारी बघ.
फेसचं खूप काम आहे.
हे बघ.
ह्यो अख्खो पिझ्झो खातालास, अख्खो पिझ्झो खातालास खराच?
तो लग्नाचं पण काम करूया. वाटलं तर खाऊ शकते, पण तिला बिचारीला भूक लागली ना.
कोण तेका भूक लागली पण तू खाता की का मग? ऋतुजा खाऊन घे ना, ती संपवणार.
A few moments later.
आता 6:37 झाले.
काय हे?
टोमॅटो टोमॅटो आहे.
हा तेच.
बोल ना.
तुम्हाला खाताना बघून भूक लागली
टिश्यू नाहीये.
असणार तर
नाही दिला.
म्हणून खातोय, सगळेच खाताय.
तुम्ही संपवाल तर.
हे घे.
हळूहळू.
काय
देव असतो, देव बघत असतो बाबा. खोकला बिकला उगाच येत नाही.
बापरे.
एवढ्या शिव्या घातल्यास मला.
हा.
काय मग कशी चालली तयारी?
स्लो स्लो पण चालली आहे, छान चालली आहे.
डान्स बिन्स जोरदार करताय काय ते? माझ्या वाटेचं तुम्हीच करा.
तुझ्या वाट्याचं तुलाच करायचंय.
ते तुम्हाला आमची डान्सची तयारी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल, इन्स्टावर पण दिसेल.
कुणालच्या ह्याचं पण तुम्हीच करा. ओके
सो KokanHeartedGirl या चॅनलला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पण फॉलो करा.
Okay okay.
शाळेत कधी केला नाही, कधीच नाही.
मी एकदा केलेला.
मी एकदाच केलेला. फुलं पाखरू छान किती
मी प्रत्येक वर्षी डान्समध्ये होते.
मी नाही, मी ससा तो ससा वाला केलेला.
मी प्रत्येक वर्षी डान्समध्ये
ए तू, तुम्ही बसवलेला देसाई सर जे दिवशी वर्षी झालं कसलं तो कन्नड डान्स.
<laughs> मला आठवतं, आई ना, आई कधीच शाळेत आली नव्हती माझ्या. आईने माझी शाळा बघितली नव्हती आणि आमचं ॲन्युअल फंक्शन होतं आणि मी पहिल्यांदा डान्स करणार होते आणि आमचे म्हणजे सर वारले, म्हणजे त्याच वेळेला
10वीला, 9वीला मला वाटते. देसाई सर.
ससा कसं होतं?
2-3 अटॅक आला आणि
अटॅक आला.
आपडी
गेले.
नाही, आपडी
पोडे
आपली पोळ्यावरती
पोळं होतं.
पोडे पोडे होतं.
करणार होते 2 तास आधी आई जस्ट गेटवरती पोहोचली, मी सांगितलं कॅन्सल झाले गॅदरिंग, सर वारले, जावा घरी.
हा,
आई गेली आणि मी गेले तिकडे सरांच्या याला.
मी प्रत्येक वर्षी डान्स मध्ये होते. फोर्थ मध्ये ते आहेत एक मालवणचे, त्यांनी सांगितलं हिला डान्स नाही, तेव्हापासून मी डिमोटिवेट झाले.
तिच्या शाळेत कंपल्सरी होतं, आमच्या शाळेत काही कंपल्सरी नाही.
मी एकदाच केलेला फक्त फुलं पाखरू बस तरच.
मी मग एट मध्ये केलं, सिक्स्थ एट.
मी लहानपणी केलेलं एक ऋण झुणू त्या पाखरा
मी लहानपणी केलंय ते येते माघारी येते माघारी येते
येते माझ्या मराठी शाळेत डान्स.
तू फुलपाखरूवर पण केलेलंस?
माघारी जरा थांब रे कृष्णा, एवढंच. हा मग सांगितलेलं काय
फुलपाखरूवर केलं मी फर्स्ट मध्ये केलेलं.
फुलपाखरू मी ससा तो ससावरती पण गेले.
आपण सगळे प्राण्यांवर
तू कसं शाळेत गेला?
मला ते येते माघारी आठवलं, राठोड सरांनी हे केलेलं येते माघारी गाणं.
मी फर्स्ट मध्ये माझे पंख टाकलात वाटतं तुम्ही, फुलपाखरूचे होते ते.
तुझ्या शाळेतले डान्स म्हणजे आमका काम होता धंदे
देवा दरवर्षी
फुलपाखरू
सगळे, पण केवढं काय काय बनवायला लागतं आणि सेम सेम कपडे, खर्च कितको तो आणि काय
हो, प्रोजेक्ट बिजेक्ट पण हो.
येलो कलरचा तो फ्रॉक, त्याच्यावर मॅचिंग येलो सॉक्स.
कितकं.
सगळंच.
हिच्या एकदा स्कूल मीटिंगला माझा आयुष्यातला पहिला ऍक्सिडेंट, कुत्रा आडवा आलेला काहीतरी, सगळं फाटलेलं माहितीये
हो,
सेव्हन्थ मध्ये, सेव्हन्थ मध्ये
ना, रक्तबंबाळ होते मी. आणि हिच्या पेरेंट्स मीटिंगला काहीतरी कंपल्सरी होतं, पोचलेले शेवटच्या सीटवरती जाऊन बसलेले, अशी सगळीकडनं रक्त असं गळत होतं मला.
पोचली नाहीस ना, लास्टला पोचलीस.
पण हिची ती मीटिंग अटेंड, फक्त सही मारली आणि निघाले तिथून आणि घरी येऊन बसले तर असं सगळीकडनं इथे निशाण आहेत, ते सगळं रक्त येत होतं.
संस्कृतीच्या आईने सांगितलेलं मला तुझी बहीण पडली म्हणून.
मग तेवढं फाटलेलं सगळं तरी बसले होते.
लेगिन्स वगैरे सगळं फाटलेलं तुझं.
हो, कारण हिला त्या शाळेत घालणं हे माझा हट्ट होता. त्याच्यामुळे आई बाबांना वेळ नसला की आई बाबा सांगायचे तुझा हट्ट आहे ना, जा आता मीटिंगला.
आणि आता त्याच आणि आता मग इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियम वरून का बोलतेस? तुझाच हट्ट होता तर.
कारण तुला काहीच येत नाही, पैसे फुकट.
कारण आम्ही फक्त इंग्लिश मिडियमला घातलं, पण पैसे फुकट गेल्याची फिलिंग येते.
काय पैसे फुकट? इंग्लिश मध्ये नाही पैसे फुकट गेले, मराठी तर नाही येत ना, मी काय करू?
आज समजलं तुला उद्या किती वाजता येणार आहेस? आज समजतं ना तुला रात्री 9 वाजता.
अरे हा, किती वाजता?
बघ बाबा, कुठला कॉलेज. तू मस्त बोललीस.
नाही आला,
खायचा काय
काय
नाही आला.
काय बोलली?
कुठं मराठीतच बोलेल ना, कोणतं कसलं कॉलेज आहे?
हो, कुठच्या कॉलेजला? हा, कसल्या कुठच्या कॉलेजला?
कॉलेज तरी कसलं आहे तुझं?
अरे टीचर सगळे लांबून लांबून येतात ना, मग सगळ्यांच्या कन्व्हिनियन्ससाठी टीचर्स सांगतात मी उद्या लेक्चर घेणार आहे की नाही, कारण सध्या पेपर चेकिंग चालू आहे, फेस्ट चालू आहे, सगळे इकडे तिकडे हे चालू, लॅब्स फ्री नाही आहे.
मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवलं होतं की आमच्या अपार्टमेंटच्या खाली कुत्र्याची पिल्लं होती आणि त्या पिल्लांमधली 2 पिल्लं ही मला एक जण घेऊन जाताना दिसला की त्यांना घर मिळालं आणि मला ते खूप छान वाटलं. तर त्याची मी इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केली आणि ती स्टोरी बघून जी लहान मुलं त्यांची काळजी घेत होते ते मला जाब विचारण्यासाठी घरी आले होते की कोणाला दिलात तुम्ही पिल्लं.
चुनू, वाईट नाही वाटू हा. बाबूला गोल मिळालं है ना. भूल गेला बाबू, कुठे गेला? दोन बाबू गेले भूल है ना. सगळ्यांना जायचं असतं बाबू. मी पण आता जाणार दुसऱ्याच्या घरी है ना. ओके ना सोनू.
खरं तर त्या पिल्लांना मी घर शोधलं नाही, इथे स्ट्रे डॉगची काळजी घेणारे बरेच जण आहेत, त्यांनी त्या पिल्लांना घरं शोधली, जे की छान केलं. पण या मुलांना असं वाटत होतं की ते मी केलंय म्हणून ते मला विचारायला आले होते.
Contact से नहीं आए थे, मैंने बस देखा उनको तो वीडियो किया था। वो आंटी है एक।
एक क्लब हाउस के अंकल सर ने हमको दिखाया वीडियो की रॉकी को लेके गए। जो ब्लैक कलर का वो रॉकी है।
हाँ।
उसका नाम रॉकी था।
हाँ, तो वो आंटी थी सुबह उधर एक।
हाँ, रॉकी है वो। और जो वाइट और वो वाइट और इधर
इधर।
अभी कितने कितने हैं?
डॉग अभी 5 है।
कितने लोग?
पाच आहे आणि ती मला म्हणाली की तीनला पण अजून घर मिळालंय और तीन के लिए भी उन्होंने घर ढूंढा है, तो वो कोई
हम्म,
3 कैसे 7 है ना टोटल, तो
आके दे। हाँ, तो दो दो गए ना,
दो गए।
दो गए।
अभी पांच बाकी है। पांच में से तीन के लिए उन्होंने घर ढूंढा है और ऐसा वो बोली।
अभी दो बचेंगे.
फिर दो बचेंगे, बट वो बोली कि मैं घर ढूंढूंगी। वो आंटी कौन है मुझे पता नहीं, मैं जानती नहीं इधर किसी को, लेकिन वो आंटी है कोई, तो कुछ तो नाम बोली थी सुबह, मैं भूल गई। मंजिल वो बोले कि वो पनवेल जानते ना।
हम जानते हैं, हम जानते हैं। एक मोटी, एक वो क्या बोलते हैं, आग से, एक चश्मे से वो, एक
हाँ, ती चश्मे
हाँ, चश्मिश होती
चश्मे से,
से होती.
है।
एक बिना चश्मे से थी वो।
चश्मे.
शायद चश्मा था।
हाँ, ये वो चश्मे से और वो बिना चश्मे से वाली थी। वो पहले भी हमको लेके गए थे, हमने उनको पकड़ लिया, फिर पकड़ लिया था सच्चे पकड़ लिया
आपको
वो सुबह सुबह
था।
देना नहीं है, आपको देना नहीं है वो.
थे, सुबह सुबह आए थे।
हम परसों आके देखते 10 बजे। एक अंकल ने बोला कि, एक अंकल ने बोला, एक
वो दीदी अभी आई थी ऊपर से थोड़ी देर पहले।
बट कुछ बच्चों को देना नहीं है किधर, घर नहीं चाहिए बच्चों को वो।
या चाहिए, पर आंटी मैं क्या करूँ, हम केयर करते हैं घर से।
हाँ अरे बाबा पता है, बट मैं मेरा कुछ नहीं है उसमें, मैंने बस फोटो किया था कि अच्छा हुआ घर मिल गया करके वीडियो किया था। बट वो आंटी है ना, उन्होंने घर ढूंढा है उनके लिए। हम्म। अभी मुझे वो अगर आंटी दिखी ना कल तो मैं उनका नंबर लेके रखती हूँ, मैं तुम लोगों को दे दूंगी। बट वो सुबह दिखी थी मुझे।
ठीक है.
हाँ, बट मुझे नहीं पता, मैं जानती नहीं।
हाँ, सुबह 10 बजे।
हाँ, सुबह 10 बजे, 10 वाजलेले ना तेव्हा।
9:30.
ठीक है, परसों हम अंकल ने बोले कि 10 बजे ये गाड़ी
साढ़े। उधर सीसीटीवी नहीं है?
सीसीटीवी है।
तो सिक्योरिटी को पूछो ना, तो तुम लोग आंटी को पहचान लोगे ना, वो उधर थी वो आंटी।
फिर उनको बोलो ना सिक्योरिटी.
क्या बोलते हैं?
बट
पर तूने कैमरा का पूछा क्या?
अल्लाह की
कैमरा वाले को पूछो। ती पोरं काळजी घेतात ना, त्याच्यामुळे त्यांना ती वाटतंय। अरे
मम्मा
घाबरवतोस का आम्हाला? आम्ही नाही घाबरत तुला।
का टाइगर?
तो
अरे बोलो ना।
बाबू मिस you दोघांना.
तुला काय सर्दी झाली काय?
खूप आजारी होते.
काय झालं?
वरण होतं किती 5 दिवस चालूच आहे. खूप सर्दी झाली, सर्दी, खोकला, ताप. मग विशेष
असं नाही ठेवलं. चेहरा वेगळा नाही वाटत आहे?
वाटतंय पुन्हा लाल लाल झालं तुझा टोमॅटो सारखं.
लाल झालाय. भाऊ तुला तुझ्यावर प्रँक करणार होता, पण ब्लॉग बघते माहिती आहे.
मी बघते तुझा बाहेर झालं जरा फिसफिस सगळ्यांच्या अंगावरती उडत ते तुझा एक पण ब्लॉग बघ चुकवत. आता बनीचा बघितला पण अर्धाच सोडला, कारण मला मग कामाला जायचं होतं ना, म्हणून मी अर्धाच ठेवला.
सध्या काय वाटतं संध्याकाळी
दोन टाइम येतो ना म्हणून. मग बाकी कशी आहे? तब्येत थोडी डाऊन आहे, कधी येतो असं झालंय आता, पण काय
तब्येत बरी कर, लग्न आलं जवळ आता.
तिथे कधी भेटतो असं झालंय मला, तिकडे येते असं झालंय मला, ते माहिती संपतच नाही.
ये आता लवकर ये.
मला वाटलं तिकडे पनवेलला बोलवणार तुम्ही, म्हणून आम्ही म्हटलं की तिकडे घरी.
कुठे? अगं आम्हीच जागेवर नाही आहोत ना, सतत पुणे इकडे तिकडे चालू आहे आमचं.
तर हे ना मी म्हटलं तिला हे हे चिकट चिकट झालं तुझं ना,
ते हे लावलंय, मॉइश्चरायझर लावलंय, ते
नाही
सॉरी मी हात लावणार.
क्रीम क्रीम लावलंय.
चिकन नाही, ती हे झाले.
काय हे झालंय उगीच.
अच्छा, मग जेवलं खाल्लं की काय? मी म्हटलं तुझा फोन नाही आला, मी म्हटलं काय अरेंज करू की काय देऊ तुला म्हणून, नाही का.
नाही ना, नंतर आता जाऊन खातो काहीतरी. चल चल, Bye bye.
ठीक आहे चल बाय. अरे मग आता कुठं आता गाडी पनवेलला
नाही, मी इकडे जाते ऋतुजाला आणि शॉपिंगला घेऊन जाते.
त्यांचा अजून आहे ना. मी गेली त्या दिवशी घरी बोलली, घरी गेलेली पनवेलला मी कपडे आणले वेदिका तिकडे.
थोडं थोडं राहिलंय. काय? हो बोलली बोलली.
Bye bye bye.
Bye.
आहेस कशी आहेस तू?
मस्त, तू कशी आहेस?
हो. अरे हो, बाकी सगळं संपलेलं आहे नाश्त्याचं.
सँडविचच आहे. सँडविच खाऊया, चांगलं असतं. टोस्ट सँडविच सांग मग.
हा, किती?
तीन सांग, तीन मध्ये हो ना आपण.
तुला नाही होणार.
होईल 3 मध्ये.
कसलं कसलं आहे?
नाही, चार द्या, चार.
चार.
चार दे, चांगलं भाजी बिजी घालून ते काहीतरी
भाजीचं पाहिजे.
चीज बीज नको काही.
एक मिनिट विचारते.
मध्ये आहे मसाला.
चीज नको, व्हेजिटेबल सँडविच द्या.
ओके.
टोस्ट करून चार द्या.
चार करू.
भेळ काय आहे?
पाणीपुरी वगैरे.
तर माझी स्किन ट्रीटमेंट चालू असल्यामुळे मी फार गाडीतनं बाहेर जाऊ शकत नव्हते आणि पूर्ण माझा चेहरा लाल झालेला होता. तर माझ्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये मी जेव्हा एका स्टॉलवरती वगैरे खायचे तर आम्ही तिथे गेलो होतो. अजूनही मी तिथे जाते. मला तिथे कोल्ड कॉफी, सँडविच वगैरे तिकडच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अजूनही वाटतात. तिकडचे आजूबाजूचे सगळे लोकं मला ओळखतात, कारण मी नेहमी तिथे जायचे. तर आज आम्ही तिथे गेलो होतो, भूक खूप लागली होती म्हणून. आणि दादर कबूतरखान्याच्या जवळ आहे हा स्टॉल आणि तुम्ही सगळे पण नक्की जा तिथे.
बिग बॉस नंतर आता आले मी इथे, त्याच्यामुळे.
हो.
काकीकडचे मोदक काय खाशील?
मला मग तेच वाटलं तर मोदक बिदक काहीतरी
नाही,
आता नसतात,
भेटतं.
आधी बोलले असते तर तू येणार असेल तर आणले असते बनवून.
दुपारचे असतात. जेवण पण भाजी चपाती या होता. माझं पोट भरायचं हे ते जागा येते. काय येत आहेत काय काका येत आहे?
तो घरी गेला, आता येईल.
ज्यूसचे रेट लयच आहेत त्या ह्याच्यात पण नाही आहेत एवढे, ज्यूस मध्ये पण नाही आहेत.
काय
ज्यूस सलून.
प्राजू प्राजू नाही कुणाल लोक याला साखरपुड्याला आयफोन देतात, लग्नात काहीतरी देतात. काय देणार आहेस मला लग्नात?
काय हवंय तुला सांग मला, खरंच विचारतोय मी तुला, काय हवंय? तूच घेऊन देत नाहीस मला काहीच. आता काय माझं आयुष्य असंच झालंय की काय घ्यायचंच नाही, गप्प राहायचं. मला लास्ट आता आठवतंय फक्त लिवाईस मध्ये एकदा गेलेलो त्याच्या,
कारण मी नव्हते म्हणून.
पण नंतर गेलोच नाही, कुठंच गेलो ना शॉपिंग ना काय.
काय बोलतोयस? काल परवा तुझी लग्नाची शॉपिंग करून आला.
काही घेतलं नाही
तुझ्या
प्राजक्ता,
मला.
लग्नाची?
तुझ्या हाताला जोर नाहीये का?
अरे जोर कसा लावू? अशी बसून कसा लावू मी जोर, मला सांग जरा. पुढे हो, मी मागे येते मग.
हो, sure. घे. अय्यो, आमचो ट्रॅफिक पोलीस बरो भाय.
<laughs> मी मसाज करणारी आणि ती ड्रायव्हर.
तुझ्या पाठी घे, पुढे घे, वाकडी घे, बाहेर बुतूर काढ, काय तर बरा सांगता.
तुझं डोकं वाकडं तिकडे येत आहे, पण नीट मालिश नाही केलंय.
प्राजूक, माझं डोकं व्यवस्थित सरळ आहे.
नीट मालिश नाही केली गेली तुझ्या डोक्याची.
सगळ्यात चांगली माझी झाली, कारण मी पहिला होतोय. तू तिसरो न गेलं करूक नाही मनापासून पण.
नाहीच केली.
त्यांका एक्सपेक्ट होता प्राजक्त येत, प्राजक्ता येईल.
जीवनात ही घडी. पोराला पहिले मी काहीतरी इन्स्ट्रुमेंट शिकायला लावणार, म्युझिक.
रे भावाशी लगीन जाऊन दे, तू पोराचा खय.
आता मला त्या लहान पोरांवरून अगं सारखा दिसतंय काय काय काहीतरी.
अरे माझा माका नको झाला.
हा बघ, हा बघ, बारके बघ, हे बघ.
तू पण अशीच चड्डी घातली अशी.
मी नव्हती अशी.
मी पेटीकोट घाली, पेटीकोट कळला.
हा, मग पोराला पेटीकोटच घाल.
पडीन थाळे पडतले खाली मी.
डब करून खाली पडले.
मग काय करतलं? लगीन कोणा वांगडा करतलं?
उचलीन परत ठेवीन, हळूहळू घेईन.
लेफ्ट मार, मार लेफ्ट. हे घर मस्त आहे ना?
तिला ऑप्शन दाखवले की प्रॉब्लेम होणार सगळ्यात.
हिला असंच ठेवा.
आपण हा घालूया मग.
वाव बघ. अगं मस्करी करता, हेच फायनल आहे तुझं तोंड बंद कर.
हे असं असं कर ना जरा.
तिला काहीच आवडत नाही म्हणजे दाखवलेलं, आणि आता तिच्या गळ्यात घातलं तेच आम्ही फायनल केलंय.
हे घ्या, हे असेल.
एवढे चांगले चांगले ऑप्शन दाखवून हिची अशी अवस्था.
हा ना, ते मस्त होतं मी बघितलेलं.
आम्ही बघ, आम्ही असं ते डन,
ह्याच्यात जाऊ.
आवडलं हो.
हिचं बघ डन. तुला म्हणजे
तिचं कपड्यांच्या बाबतीत नऊवारी साडीचं हो कलर
कलरच होतं.
कलर एक होतं, कलरच होतं प्राजक्ता.
काय रे तुझा काय विषय?
हे पोरगी भेटली डन. पोरगी आपलं बघितलंस ना.
ठीक. आता मला इयरिंग्सचे ऑप्शन.
इन्स्टंट रे,
हा, मला येईल.
स्मार्ट रे.
ह्याच्यावर गोल्डन वालेच दाखवावे लागतील ना.
तुम्ही सगळ्यांनी इकडे येऊन सगळ्यांनी शॉपिंग करायचं, मस्त कलेक्शन आहे.
झुमका.
हे मला खूप आवडलेलं, हे मी घालणार आहे तरी पण मी तुम्हाला दाखवते.
तुम्हाला झुमके दाखव.
हा, दोघांना खूपच सुंदर आहे.
गोल्डन.
गोल्डवालेच जातील ना आता.
हा बस.
तुझ्यामुळे तू लग्न तुझ्यामुळे ना,
तुम्हाला ते पण हे बघ.
पुढं पुढं दाखव,
तुला सोबत काय वेड लागलंय काय? एवढं बुकिंग केलं ते काय तुझ्या याच्यावरती?
ह्याच्यातलं एकत्र करतो.
आता माझा मूड नाहीये, नंतर करूया असं.
जरा पुढं दाखव जरा.
हो, सॉरी.
हे लवकर यार, काहीतरी घेऊ.
अरे
पहिली गोष्ट यार, हे साड्या मी खूप खराब दिसत असणार.
ते तुझा व्हिडिओ घेतलाय मी. शोला हे
हे
असं काही आहे का ह्या ह्याच्यात असं फॅशनेबल?
आहे का? अरे
चला. 3.5 झाले, 3.5 तास.
जमलं?
3.5 नाही, किती आलो?
मला माहिती, 7. किती वाजले?
10:30, 3.5 तास.
तुमच्या बायकोनी 4 तास घालवले, म्हणजे कमी आहे अजून.
तेवढं मी बोलून जात.
पण तुझ्या बायकोने नाही घालवले, तुझ्या मेवणींनी
बट अरे नाही.
थांबा, ते तुम्हाला हे देतो.
घालवले. 3.5 तास तुझ्या मेवणींना लागले.
सेमच झालं.
कसं कसं तोंड, कसं तोंड कसं दाखव.
अरे
सेमच झालं.
एक
अरे
एक हे सगळं सेट करून ते चेअर वगैरे घे प्रॉपर.
आपला लोगो आला पाहिजे. इथे घेऊया.
तर हे शॉप आहे ताडदेवला आणि Maher Fashion नावाने त्यांचं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. मी त्याची लिंक आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. इथे खूप सुंदर ज्वेलरी मिळते जी तुम्ही साड्यांवरती घालू शकता. मी आईसाठी, माझ्यासाठी आणि 2 बहिणींसाठी सुद्धा इथून शॉपिंग केली आहे. ते सगळं तुम्ही लग्नात बघू शकता आणि तुम्हाला सगळ्यांना ते कलेक्शन नक्कीच आवडेल.
ये इकडे, ये इकडे तरी ये, मी सॉरी तर म्हणते. मग लग्न ठरलंय का माझं? असं करणार तो आता. सॉरी, माफी असावी.
माझी माग तूच एक विषय काढला, माझ्यावर भडकली.
आणि तिच्यावर काय भडकते?
आणि कशी भडकते
कसली
दार बंद कर,
बघितलं, असंच भडकते, रोज भडकते अशीच
डेंजर भडकली.
दार बंद कर.
माझ्यावर.
हे लाव ते बाहेर.
दार कर, मागा आहे काय काय बघ, माग काय आहे काय बघ.
उतर आता, उतर आता इकडनं.
शानी बाबू.
रोज अशीच भडकते.
काय ग, मोठी आहे ना बिचारी ती.
ती मोठी म्हणून तिचं ऐकायचं आणि ताई मोठी म्हणून ताईचं ऐकायचं. म्हणजे मी काही छोटी आहे म्हणजे माझं काही पाप आहे का?
पण मोठ्याने पण कळलं पाहिजे ना कुठे काय बोलायचं ते.
Okay sorry.
लहान आहात. मी शिकवलं पाहिजे कुठे बोलायचं ते.
अरे मग काय फरक पडतो, ठीक आहे.
काही गोष्टी आपल्यातच ठेवायच्या असतात.
ओके
सिक्रेट आहेत ना ते, कळत नाही तुला.
sorry sorry ओके सॉरी, माफी, सॉरी.
team आहे ना आपली एक.
तुझा आता तुझा तू बडबडतेस खूप मला.
आणि माझा बाबू, आणि माझा बाबू,
गप्प बस. त्याला हिचंही बडबड नाही ऐकावं लागतं, हिचंही ऐकावं लागतं चहाला.
आले माझं बाबू. फुले
नुसती बडबडत असते मला.
चलो,
वागते तर तशी.
मग तुझ्यावर बडबड ओरडण्याची हिंमत नाही ना, मग जाऊ दे, दीदीवर
हिम्मत नाही ना.
ओरडू शकते हा मी, ओरडले आता ओरडू
ओरडून घेते.
नाही माझ्या
शकते.
नाही ओरडली नाहीस तू, माझ्यावर काढलास राग सगळा, तोंड इकडे
माझं चलो.
ते कसं 10 वर्षांचं गॅप पडतं ना.
फिरवलं म्हणून माझ्या आपल्यात पण 5 वर्षाचा पडतो प्रजा.
तर शॉपिंग तर आमची काही संपत नाही आहे, ती चालूच राहणार आहे. आणि मुंबई पुणे मुंबई पण आमचा सतत प्रवास चालू आहे शॉपिंगसाठी, ते सुद्धा तुम्ही बघताय. लग्नाचे ब्लॉग्स आणि सगळे ब्लॉग्स हे लवकरात लवकर पोस्ट करण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोतच आणि ते तुम्हाला बघायला नक्की मिळतील. Till then bye bye, take care and I'll see you in next vlog.